आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी साहेबांचं स्वागत करूया. साहेबांना मी विनंती करतो की छत्रपती शिवप्रभू व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे. maharashtra नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
बसा. मी आपल्याकडे आलोय, अगदी आयत्या वेळेलाच ठरली सभा ही.